हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरनं एक नंबर केलेला आहे आणि एक वेगळा जल्लोष.
वेगी खिंड लढवली एकशे फेऱ्या एकशे अकरा फेऱ्याचं मैदान एकट्यानं झेंडा टाकला.
अं, माझ्या मते मोहिल शेठपेक्षा विनायक शेठला आज जास्त आनंद झालाय.
असे धनवडे बापू आपला सन्मान होतो. या परदेशी पडेल स्टेजवर आणि त्यांना मोलाची साथ लाभली
दादा, आज तुम्हाला यांच्यापेक्षा सेमीला जास्त आनंद झालाय काय?
तुम्ही बघ तुम्ही बघितलं ज्यावेळेला बकासूरनं सेमीला काढला आणि मी पुढे होतो बकासूरच्या फाटीवरती आणि बकासूरची गाडी लागली, म्हणजे आनंद गगनात मात नव्हता.
पप्पू शेठ म्हणले माळशिरसकरांची, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. त्याबद्दल सोमनाथ जगदाळे पेडगावकर या चला परदेशी
हा,
असं म्हणजे एवढा आनंद झालेला असा.
घ्या पटपट घ्या, वेळ नाही तर मालकांचा आपल्याला सन्मान करायचा आहे.
म्हणजे मालकापेक्षा तुम्हाला जास्त आनंद
घ्या कोणीतरी एक घ्या पटपट.
अरे मी त्याचा मालकच आहे.
बकासूर तर सगळेच मालक आहे.
बकासूर कसा आहे, बकासूरची
चला वेळ चला लवकर परदेशी
बकासूर काय फक्त माझ्या एकट्याचा नाही, अखंड महाराष्ट्राचा. जसं दादा झाले तर अख्खे फॅन फॉलोअर, त्याचा बकासूर सगळ्यांचाच आहे.
हा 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 बकासूर
घ्या पटपट घ्या.
आणि सगळी म्हणत संपला दादा.
कसा आहे, संपला संपतो, मी बार बार सांगतो संपणारा तो बकासूर नाही,
हा फायनल पात्र बैलगाडी मालक, दहावी बैलगाडी मालक या पुढे.
हा
संपत त्याचं नाव बकासूर नाही.
तत्पूर्वी
हा
तो त्याच्या पट्ट्यात आला की मग तो त्याचं काम दाखवतो.
हे तीन बैलगाडी मालक
आणि हा बैलच असा आहे, मी जसं म्हणतो ना बकासूर माझा आहे, इथे येणारा प्रत्येक माणूस बकासूर माझा आहे असंच म्हणत असतो.
हा ढालीचं
हा
आणि हीच त्या बैला खर्ची बैलाच्या म्हणजे ताकद आहे पाठची.
बक्षीस एक किंमत आहे, फक्त ढालीचं आठ नऊ दहा
हा आणि आजचा खरोखर आनंद काय सांगताल किंवा आज म्हणजे तुम्हाला
घ्या करून
डान्स कसा लागा?
हा? डान्स खतरनाक. विनायक शेठ नाचत होते आज.
हा
त्यांचा बैल पडला तरी त्यांना काही दुःख झालं नाही, परंतु
हा हा
बकासूर त्यांचा पण आहे.
हा हा.
हा एकदम माझं जान आहे.
नक्कीच. आणि अं, काय तरी दोन शब्द सांगताल आणखी?
नाही, बैलाचं एवढंच मला माहिती आहे, जिथं आपण स्वप्न बघतो ना
या पटपट घ्या.
हा हा
तिथं बैल स्वप्न पूर्ण करणार तर करणार करणार.
या ठिकाणी पास झालेले तिन्ही बैलगाडी मालक आपण पुढे यायचा.
तीन वर्ष झाला, हे तिसरं वर्ष आहे.
हा
हा,
पहिल्या वर्षी इथं पराभव झाला, दुसऱ्या वर्षी फायनलला राहिलो आणि तिसऱ्या वर्षी एक नंबर करून दाखवला.
बक्षीस सन्मानाचा फक्त
एवढंच राहिलं होतं,
एवढंच
ढालीसाठी चिठ्ठी आहे.
आता कुठंच राहिलं नाही, काय
राहिलं होतं, नाही कुठं राहिलं.
हा बाकी कुठं हा
काही नाही केलं तरी चालेल.
सात क्रमांक एक दोन आणि सात वळे या पुढं.
बैलाने काही नाही केलं तरी ते सोनं आहे, त्याला सोन्यासारखा घरी ठेवणार आहे.
हा
नक्कीच मित्रांनो, सोनं आणि सोन्यासारखा घरी ठेवणार आहेत असं मोहिल शेटनं सांगितलेलं आहे. आणि आज तुम्ही मी सुद्धा एक व्हिडिओ काढलेला आहे बघा, फायनलचा फेरा ओरडताना, त्यात तुम्ही तो आवर्जून बघा, युट्यूबला टाकलेला आहे. एक वेगळा जल्लोष होता, मालकासाठी नाही तर सगळ्या पब्लिकसाठी बकासूर पळाला आणि आजच्या माळशिरस हिंद केसरीचा ओरिजिनल हिंद केसरी झाला.
पब्लिकसाठी हा.
एवढंच सांगायचं. धन्यवाद.
तो.